नाही जेवणार.
नमस्कार मंडळीनो, आज आम्ही आलेलो आहोत कर्जतमध्ये मेवण्याचा बस्ता बांधण्यासाठी आलेलो आहोत कर्जतमध्ये. आता चाललेलो आहोत मी. कोण कोण आहे? हा
ट्रेन
ट्रेन भेटेल आपल्याला जायला. पहिले तर आपण खरेदी करूया. काय घेत आहे? वालाच्या शेंगा घेत आहेत.
कसं आपलं जरा वरती भाग आहे ना, टेकडीवर भाग आहे.
दिसतोय का कार्तिक? दिसतोस ना तू? काय ही आहे कर्जत बाजारपेठ.
नाही
कर्जत बाजारपेठ.
नाही ग.
काय या दुकानामध्ये आम्ही मस्त आहेस ना? कुठे आहेत आमच्या ते सर्व?
लिवत बसली ती. कोण लिवत बसली? ही आपली काय बोल.
हे पण नेदर दादाच.
काय लिवत बसली? काय झालं?
तू काय घेणार आहे
साडी.
कार्तिक?
नाही दाखवलं तुला.
हम्म, आत्याबाई आत्याबाई पण आहेत, या आत्याबाई पण आहेत.
ताई ताई आहे ताई ताई आहे ना ग, ताई मी भावाची.
हम्म. आणि ही बहीण आहे, बहीण आहे. आणि हा भाचा, नवरदेवाचा भाचा. काढा चला पटापट साड्या.
मी कुठे त्याला आता कधीपासून तसाच
वर घे, वर ठेव.
क्वालिटी पण चांगली आहे साड्यांची, आहे ना?
हे बघ भावाने लावली लगेच. आई माधुरीला लावली नाही.
क्वालिटी चांगली आहे. हे दुकानाच्या बाहेरचं परिसर आहे कर्जतमध्ये. हे दुकानाचं नाव आहे पार्श्वनाथ साडी.
काय बोलते? हो हो नाही तिकडे नाही, ती मालाडला.
ए ती कॉल करते.
हा तिला मालाडला ग. ह्याच्यामध्ये कलर सुंदर सुंदर आहेत कलर.
आता आम्ही हे सामान घेऊन निघत आहोत, निघालेलो आहे.
हे बघा.
हे आमच्याकडे आता सामान आहे,
हे बघा इकडे.
असं आमच्याकडे सामान आहे बघा. <laughs> ते बघा किती लेकाच्या लग्नासाठी किती मेहनत करतायत बघा. हा खरोखर मेहनत करतात, खूप मेहनत करतात लेकाच्या लग्नासाठी, खूप मेहनत करतात. हो. आपली मंडळी कुठे गेली बाकीची?
धावत येते.
या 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 या.
आत्या येते.
हा, आत्ता आम्ही रेल्वे स्टेशनला आलेलो आहेत.
धावत बाई गेला मोरब्याला.
ठेव फक्त बघू दे कशी क्वालिटी वगैरे आहे, पण मस्त क्वालिटी आहे, एकदम छान क्वालिटी आहे एकदम.
ते आणले दोनशे ऐंशी रुपये. या उलट आपण ह्या घेतल्या असतं ना अशा भारी होत्या साड्या.
हां, हे बघ त्यांना किती सॉफ्ट आहे. आणि आपण घेतलेला ना तो जाम एकदम हे होता, आम्ही म्हणजे घेतलेला याच्यामध्ये मस्त सॉफ्ट आहे एकदम.
ही पण काय
सर्व.
अकरा आहेत ग.
हम्म.
हा अकरा आहेत ते.
काय तो किती बारा पडले
नाही काय बोललं ना त्यांनी, मोजून दिलेत ते आम्हाला.
बरोबर ह्यांनी हातात घेतला.
घेतला कलर
नाही पण चांगली एकदम क्वालिटी वगैरे चांगली भेटली आपल्याला याच्यातनं,
त्यांचं मंडळ पण आहे ना, मग मंडळा सकट ह्या मंडळाच्या आणि ह्याच डबल होतो.
आहे ना, क्वालिटी वगैरे चांगली भेटली त्याच्यातनं, मस्त क्वालिटी वगैरे भेटलेली आहे ना.
कपडा पण छान आहे त्याचा. हे पण कलर छान आहे,
काढलंस ना तो कलर?
सगळे कलर छान आहेत. नाही
मला या केलं की
<laughs>
ती एक वर्दीच काम केला. मामी असू दे नाही तर आत्या असू दे नाही तर मावशी असू दे, एक काम केलं एक.
आम्ही आता निघालेलो आहोत खोपोलीला, नेरळ स्टेशनला आलेलो आहोत. नेरळ स्टेशनला आता भेटू घरी. हे काय बघा, हे काय करतोय ना, हे काय बघा, हे बघा.
ओय माझे तू चाय देतस ना इथं काय व्हिडिओज का इकडे तरी कार्य आहे डालीचा भात.
नाही काढलं, त्यांचं पण काढलेलं आहे.
पण तू बोलवलंय तुझा पदर बिदर जरा बेस कर
हे बघा.
हो, जेवण बनवते, जेवण बनवते, व्हिडिओ काढा तिकडे बघा.
चांगलं.
नाही कशाला पदर, अशाच किती चांगल्या दिसता तुम्ही.
कोथिंबीर टाकते.
हे बघा, हे काय
हा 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 असला विसार
नाही बसतेच आहे ना, काढायला पाहिजे.
आत्याच राहिली माग सगळा करून.
हा Basta आहे,
बसतय.
Basta आणलेला पाहिजे नवरदेवाचा.
तुम्हाला काय करा नाही.
ही बाई ही याची खोक्यातली मला दे. मी नेशीन. खोक्यातली कशी म्हणजे खोक्यातली ही वेगळी नऊवारी माझी, आणि दुसरी ती हळदीची वेगळी.
ए या तुम्ही ना आल्या, या तुम्ही पण या, घ्या.
ये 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 फोटो काढ हातात धर, तिच्या तिच्या हातात दे.
ए, फोटो काढताय तिकडे नाही.
ये
ए, शेजारीन बाई इकडे हो, फोटो काढताय तिकडे हो. हे बघा माझे जावई आहेत.
ये इकडे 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 इकडे.
सगळ्यांनी उभी राहा.
घे घ्यायला काय घे.
न तुटते आता वाटतं ना ती साड्यांची. खरं खरं.
वरना वरतीच बघा, इथे एकच आहे.
अगं, दिसला धोका हवा
हा वरती बघा बोलते तिची व्हिडिओ फलताना या हो. या.
हा, वाटणी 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 घाल, वाटणी घाल.
भारी आहे.
हा, ही असली आहे का नाही असली घ्या.
हे मंडळाच्या आहेत काय? मंडळाच्या काय? हे मंडळाच्या, तुमच्या मंडळाच्या हो या.
हल्दी मंडळ, हल्दी मंडळ.
हा, हल्ली मंडळाच्या तुमच्या साड्या आहेत.
थांब, नाकावर तरी पुसून दे.
अजिबात नाही आता.
आवडली, आवडली.
हे स्वप्न विचारा.
चल.
वाटप कधी करायचं?
आता पत्रिका ठेवायला चाललेली आहेत देवळामध्ये, त्याच्या मंदिरात चाललेलो आहे. आमचे हे महेश काका आमचे आहेत, महेश काका आमचे, हे आमचे मामा आहेत, म्हणजे स्वप्नालीचे मामांचं कुलदैवत, सातंबेकरांचं कुलदैवत आहे.
हे हे कोण ओळखतं?
हे देवीची ओटी भरत आहेत. हे आता प्रसादच्या लग्नाची पत्रिका ठेवत आहेत का मिरवल ठेवत आहेत. आणि आमचे दादा आहेत आणि हे प्रसादचे वडील कुलदैवत आहेत.
टाकला काय पैसा?
नवरदेवांची आई, हे नवरदेवाचे वडील, ही Manjiri, ही स्वप्नाली, हे आमचे महेश काका आहेत ना, यांच्याकडे काकीच लागतात. <laughs> पण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. बाय.